कष्ट तुमचे, मार्गदर्शन आमचे. G M S ग्लोबल करिअर अकॅडमी च्या वतीने प्रथमच श्रीरामपूर शहरामध्ये मिनी पोलीस भरती, सर्व तरुणांसाठी सुवर्ण संधी. भव्य पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण, तेही पूर्णपणे मोफतच. मेरिटमध्ये लागणारे पहिले तीन मुला मुलींसाठी सहा महिन्याची बॅच मोफत राहील. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुलांची शारीरिक चाचणी, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुलींची शारीरिक चाचणी, तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लेखी परीक्षा. एकशे नव्याण्णव प्रवेश फी. सकाळी पाच वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. सर्वांनी वेळेवर हजर राहणे. लेखी, मैदानी. फॉर्म स्कॅन करा. प्रथम नोंदणी करणाऱ्या फक्त एक हजार विद्यार्थ्यांना ग्राह्य धरण्यात येईल. सहभाग घेण्यासाठी ऑनलाईन, ऑफलाईन सुविधा उपलब्ध. कलीम बिन असाद सर, नऊ पाच सात नऊ चार नऊ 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 शून्य नऊ. सागर संसारे सर, नऊ नऊ सात शून्य पाच चार दोन एक चार सहा. कालिदास हांडे सर, नऊ एक पाच आठ दोन शून्य पाच आठ पाच तीन. शहेबाज सय्यद सर, आठ सात नऊ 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 आठ चार सहा चार पाच. डावखर मैदान, संजयनगर, श्रीरामपूर.
अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी RKS NEWS चॅनलला लाईक व सबस्क्राईबर करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क क्रमांक सत्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी झिरो सातशे बहात्तर आणि ब्याण्णव पंचवीस एकोणसाठ अडुसष्ट झिरो दोन.